कुळगाव बदलापूर पूर्व परिसरातील बहुचर्चित मोहन हायलँड सोसायटीची निवडणूक सहकार कायद्यानुसार पार पडली. मागील काळात सोसायटीमधील अंतर्गत वादातून अनेक आरोप प्रत्यारोप होत होते. अशा परिस्थितीत लोकशाही मार्गाने सोसायटीचा कारभार पारदर्शक होण्यासाठी सहकार कायद्यानुसार उपनिबंधक यांच्या निगराणीखाली निवडणुका घेऊन सोसायटीची अधिकृत कार्यकारिणी जाहीर केली जाते. याच अनुषंगाने मोहन हायलँड सोसायटीची निवडणूक प्रक्रिया नुकतीच पार पडली असून मोहन हायलँड युनायटेड पॅनलचा दणदणीत विजय झाला आहे. यावेळी 500 सदनिका धारकांपैकी 63% मतदान झाले असल्याची माहिती मिळाली आहे. सोसायटीमधील रहिवासी यांनी विजयाचा जल्लोष करत विजयी उमेदवारांना शुभेच्छा दिल्या आहेत, तर विजयी उमेदवारांनी सोसायटीमधील रहिवासी यांचे आभार व्यक्त केले आहेत.
मोहन हायलँड्स वासियांचे सगळ्यात पहिलं मनपूर्वक आभार, जे त्यांनी आम्हाला भरघोस मतांनी विजय केला आहे. आम्ही लास्ट 5 इयर्स आम्हीच कमिटी होतो. ही सेम कमिटी परत निवडून आलेली आहे आणि आम्ही मोहन हायलँड्स वासीय सगळे मिळून राहतो, एकमेकाच्या सहयोगीला येतो आणि इथे काही भ्रष्टाचार नाही आहे, काहीच नाही आहे, सगळं सुरळीत चालू आहे. आमचे ऑडिट होत राहतात दरवेळेला, AGM होते, ऑडिट रिपोर्ट येत राहतात दरवर्षी. तर कुणाच्या मनात काही शंका काही असेल, काही चुकीच्या माध्यमातून कुणाकडे बदलापूरमध्ये किंवा अनेक ठिकाणी प्रसार झाला असेल, तर ते सगळं चुकीचं आहे. आणि आज लोकांनी दाखवून दिलं मोहन आयलँडच्या रहिवाशांनी की काय खरं आणि काय खोटं. त्यामुळे आमचं पॅनल हे जिंकून आलं आहे. माझं नाव विजय खांडेकर आहे. मला वाटतं पहिल्यांदाच माझा चेहरा हा आपले बदलापूर मीडियासमोर येत आहे. ऑलरेडी करोनामध्ये आला होता, कारण आम्ही भरपूर कामं केली होती करोनामध्ये, कारण फर्स्ट टाईम माझं नावच ऐकत होते सगळे ॲज अ विजय खांडेकर. कारण आज माझा चेहराही तुम्ही पाहू शकता की मीच विजय खांडेकर आहे ते. हां.
सर, मला सांगा, किती टक्के मतदान झालं आणि तुमच्या पॅनलला किती टक्के मतदान मिळालं?
आपल्याकडे 63 पॉईंट म्हणजे 305 टोटल वोटिंग झालं. त्याच्यामधून 265 हे हायेस्ट आहे. ते आमच्या वाघिणींना भेटलेलं आहे, दोन्ही महिला प्रतिनिधींना. आणि आता पुढे आमचे गावंडे सर आहेत, ते तुम्हाला पुढची माहिती देतील.
अर्थात काय सांगाल, कसा जल्लोष साजरा करताय? माझ्या मते बरेच आरोप झाले मीडियाच्या माध्यमातून काही दिवसांपूर्वी सुद्धा. काय आज माझ्या मते या निकालाने उत्तर दिलेलं आहे तुम्ही?
आज सर्वप्रथम जी 23 फेब्रुवारी रोजी जी निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे, त्या प्रक्रियेमध्ये आम्हाला ज्या ज्या लोकांनी सहकार्य केलेलं आहे त्यांचे सर्वात आधी खूप खूप धन्यवाद. फार लांबून आमच्यासाठी मुंबई, भांडूप, मुलुंड अशा बऱ्याच ठिकाणावरून खूप स्वखर्चाने इथं लोक आलेले आहेत. हे श्रेय जे आहे, गेल्या 5 वर्षापासून आधीची जी कमिटी होती ती आम्हीच आहे, 19 मेंबर टोटल.
तर आम्ही या आमच्या सोसायटीमध्ये मोहन हायलँड सोसायटी ही कात्रजमधील बेस्ट सोसायटी आहे. आमच्या सोसायटीमध्ये सर्व प्रकारचे ॲक्टिव्हिटीज लहान मुलांसाठी, महिलांसाठी आणि गेम्स वगैरे आहेत, सर्व मुलांसाठी आम्ही घेत असतो. आणि ही जी सेवा आहे ही निस्वार्थ सेवा आहे. जनतेची सेवा हीच ईश्वर सेवा आहे. त्याच्यासाठी आम्ही तत्पर आहे. लोकांनी जे आरोप करू द्या. नेहमी विजय जो होतो तो सत्याचा होतो. जैसे त्याचे कर्म तैसे फळ दे रे भगवंत. धन्यवाद.
अर्थात रहिवाशांना काय विश्वास देणार आहात सोसायटीमधल्या?
सर्वप्रथम मीडियामध्ये मोहन हायलँड्समधील सर्व रहिवाशांचे आणि मतदारांचे खूप खूप धन्यवाद. आणि याबरोबरच जे आमचे निवडणूक निर्णय अधिकारी होते सत्यवान घाडेगावकर सर यांचेसुद्धा खूप खूप धन्यवाद. कारण अशी एवढ्या मागच्या वेळेस पण निवडणूक झाली, पण ज्या पद्धतीने निष्पक्षपणे आणि सगळ्या पक्षांना बरोबर घेऊन अशी निवडणूक करणारा निवडणूक अधिकारी आम्ही क्वचितच पाहिलेला आहे. मोहन हायलँड सोसायटीच्या संदर्भात जर सांगायचं झालं तर आम्ही 5 वर्षापासून या सोसायटीमध्ये समितीमध्ये आहोत. ह्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आता तुम्ही जेव्हा मतदान पाहिलं असेल तर तो क्लीन स्वीप मिळालेला आहे. आता हे कशामुळे? कारण कोणत्याही सोसायटीमध्ये तुम्ही काय करता यापेक्षा तुमचं काम काय करतं हे जास्त बोललं जातं. थोडेसे असे मोजके काही उदाहरणं देईल. ह्या मोहन हायलँड सोसायटीला ठाणे जिल्ह्यामधली बेस्ट हाऊसिंग सोसायटी म्हणून ठाणे हाऊसिंग फेडरेशनकडून अवॉर्ड मिळालेला आहे, जे आपण सीताराम राणे साहेबांकडनं घेतलेलं होतं. त्यानंतर या सोसायटीमध्ये 175 किलोवॅटचा सोलर प्लांट आपण इन्स्टॉल केलेला आहे. या सोसायटीमध्ये STP water आपण रेग्युलर वापरतो. ओला सुका कचऱ्यासाठी नगरपालिकेकडून या सोसायटीला अवॉर्ड मिळालेला आहे. त्यानंतर काही दिवसामध्ये आपण EV charging station लावत आहोत. जेवढे जेवढे लावलेले आहे फक्त उद्घाटन करायचं आहे आपल्याला त्याचं. त्यामुळे जेवढे हरित उपक्रम आहेत, आमच्या सोसायटीतल्या प्रत्येक मेंबरने एक शपथ घेतलेली आहे की आमची सोसायटी ही हरित उपक्रमातल्या पूरक सोसायटी म्हणून आमची ओळखली जावी महाराष्ट्रामध्ये. आणि येणाऱ्या नोव्हेंबरच्या आसपास जी best housing society in Maharashtra जे कॉम्पिटिशन असेल त्यामध्ये मोहन हायलँड सोसायटी बदलापूरमधून पार्टिसिपेट करणार आहे. आणि बदलापूरमधील 30 ते 40 सोसायट्या आपल्या सोसायटीमध्ये येऊन इथला कारभार बघून बऱ्याच ठिकाणी त्यांनी आपल्या चांगल्या प्रॅक्टिसेस इम्प्लिमेंट केलेल्या आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या आपण ना, तर त्यामुळे विरोधक विरोध करत राहतात. आम्हाला फक्त दुःख एवढंच आहे की ती पण आमचीच मेंबर्स आहेत. फक्त कोणत्याही स्वार्थापोटी किंवा काही गोष्टीपोटी तुम्ही सोसायटीला बदनाम नाही करायला पाहिजे. तुम्ही कमिटीला शिव्या देऊ शकता, कमिटीला बोलू शकता. फक्त सर्व सोसायटीनी, not only Mohan island, बदलापूरमधल्या सर्व सोसायट्यांनी सोसायटीची इमेज जपली पाहिजे, एवढंच आमचं एक या मतामध्ये आहे. आणि पुन्हा एकदा आमचे निवडणूक अधिकारी, सर्व आमचे मतदार, ज्यांनी मतदान केलं, जे मतदान करू शकले नाहीत, ज्यांनी आम्हाला मत दिलं, ज्यांनी आम्हाला मत दिलं नाही, त्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
सर्वात पहिलं सर्वांचे हार्दिक अभिनंदन आम्हाला निवडून दिल्याबद्दल. मला बद्दल मी एकच बोलू इच्छितो, ज्यांनी आमच्यावर आरोप प्रत्यारोप केलेत त्यांना मला एकच सांगायचं आहे की आज जे आम्हाला निवडून दिलं लोकांनी, हा आमचा भरोसा आणि आमच्या कार्याची चांगली पावती ही आम्हाला आज भेटलेली आहे. धन्यवाद.
धन्यवाद दिलेल्या माहिती संदर्भात. अच्छा, सगळ्यात जास्त मतदान माझ्या मते तुम्हाला झालं, काय सांगाल, कसं ही निवडणूक लढवली आहे आणि आजचा रिझल्ट काय म्हणतो?
सर्वप्रथम तुम्ही सर्व मोहन हायलँड रहिवाशांचा मनापासून आभार मानते की त्यांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला, त्यांनी जे आमच्यावर प्रेम दाखवलं. मागील 5 वर्षापासून हीच कमिटी सातत्याने सर्व कार्य करत आहे. काही आरोप झाले, काही प्रत्यारोप झाले आणि गेले एक महिन्यापासून जे आम्हाला विरोधकांनी त्रास दिला काही, पण तरी लोकांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला तोच आमचा विजय आहे. त्यांचं प्रेम आज आणि ही जे रिझल्ट आहे हा सगळ्यांना माहिती, हा एकतर्फी लागलेला आहे. याच्यावरूनच तुम्हाला कळायला असेल की मोहन हायलँडचे रहिवासी आमच्या किती साथ आहे, त्यांचं किती प्रेम आहे. हा, तुमच्या भाषेत बोलायचं तर सुपडा साफ झालेला आहे.
7 वर्षापासून काम करत आहे. सिनियर सिटीजन म्हणून काम करत आहे. मी सगळ्यात वरिष्ठतम आहे आणि मी सोसायटीला ज्या पद्धतीने काय म्हणता इव्हॉल्व केलेला आहे इंग्लिशमध्ये, आज मला मराठीत तो शब्द आठवत नाही, तर आम्ही एक असं आदर्श सोसायटी म्हणून इव्हॉल्व केलेलं आहे आणि सगळ्यांनी येऊन बघतायत असं जे आमचे सचिव, मागचे सचिव महोदय सांगून गेलेत ते खरंच आहे की एक आदर्श सोसायटी आम्ही निर्माण केलेली आहे. या ठिकाणी आमचे जे लोक राहतात म्हणजे निवासी, त्या लोकांना आम्ही सगळ्या सुखसुविधा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्लीनलीनेस जो आहे, एक साफसफाई जी आम्ही ठेवलेली आहे त्याच्यावर आमचं विशेष नजर असतं. या ठिकाणी धूम्रपान, आता त्यांनी ग्रीन एनर्जीची गोष्ट केली आहे ना, धूम्रपान वगैरे पीकदान वगैरे जे हा जो प्रकार असतो तो या सोसायटीमध्ये कुठेच तुम्हाला मिळणार नाही. माझे आता एक मित्र येऊन गेलेत, मी वारंवार ही गोष्ट बोलतो दिल्लीवरून, ते हिंदी भाषी आहेत, त्यांनी मी त्यांना हे सगळं परिसर दाखवला हा इथला. मी म्हटलं ही अफोर्डेबल हाऊसिंग सोसायटी आहे, ही काही उच्चभ्रू लोकांची सोसायटी नाही आहे, इथे सगळेच प्रकारचे लोकं राहतात. तर त्यांना सगळं दाखवल्यानंतर त्यांनी एकच प्रतिक्रिया दिली मला, ती ही प्रतिक्रिया होती की तुमच्या सोसायटीमध्ये क्लीनलीनेस जी आहे, स्वच्छता जी आहे, म्हणजे स्वच्छ भारत मिशन जे आहे ते खरोखरच तुम्ही काय म्हणता त्याला, त्याची अंमलबजावणी, त्यांचं कार्यान्वयन तुम्ही करत आहात, असं प्रशस्तीपत्र त्यांनी मला दिलेलं आहे. म्हणजे मला म्हणजे अर्थात सोसायटीला दिलेलं आहे. तर हा एक विशेष मुद्दा मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि दुसरं असं की आमचे जे सहाय्यक निबंधक महोदय जे होते त्यांनी ज्या पद्धतीने ही जी निवडणूक प्रक्रिया पार पाडून घेतली आमच्याकडून, सगळ्या लोकांकडून, विरोधी जे होते, आमचे जे इथले जे तत्कालीन जे पदाधिकारी होते त्यांच्या सहमतीने जी प्रक्रिया त्यांनी राबवून घेतलेली आहे आणि सगळ्या लोकांनी आम्हाला जो एक प्रतिसाद दिला आहे, त्याला काय म्हणतात, ट्रस्ट वोट दिलेला आहे. तर त्या संदर्भात मी त्या सगळ्या लोकांचं अभिनंदन करू इच्छितो. जे हारले आहेत त्यांचं अभिनंदन करतो. डिसहार्टन होण्याची काही आवश्यकता नाही आहे. लाईफ ही चालतच राहणार आहे.
Show must go on.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.